समाजामध्ये वावरताना आपली सामाजिक बांधिलकी समजून समाजकार्य करणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते आजही पाहायला मिळतात. असाच एक सामाजिक कार्यकर्ता पुणे जिल्ह्यातील दौंड शहरात राहतो. सागर भोसले असे त्याचे नाव. स्वतः हातगाडीवर व्यवसाय करणारा सागर भोसले हा दररोज अन्नदान करून कित्येक गरजूंच्या पोटाची खळगी भरतो. दौंड तालुक्यातील वाखारी येथे सर्व अत्याधुनिक सुखसुविधांसह त्वरित राहण्यासाठी असलेले योग्य एन ए प्लॉट्स, तेही तुमच्या बजेटमध्ये. पारदर्शक व्यवहार, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र कंपाऊंड, लोकवस्तीमध्ये असलेले प्लॉट, कमीत कमी डाऊन पेमेंट आणि लोन सुविधा उपलब्ध. तर त्वरा करा, आजच वाखारी, तालुका दौंड येथे येऊन आपले प्लॉट बुक करा. संपर्क नव्याण्णव त्र्याण्णव सत्तावन्न सदोतीस सदोतीस. या सागर भोसलेविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. स्वतः हातगाडीवर व्यवसाय करून आपला घर प्रपंच चालविणारा इंदिरानगर येथील सागर भोसले शहरातील अनेक गरीब गरजूंसाठी रोज अन्नदानाचा उपक्रम राबवत आला आहे. सागरला मिळणाऱ्या तुटपुंज्या उत्पन्नातून तो गरजूंच्या रोजच्या जेवणाची सोय करतो. त्याच्या कार्याची दखल घेत त्याच्या मित्रांनी त्याला हा उपक्रम राबविताना अजून प्रोत्साहन मिळावे म्हणून त्याचा नागरी सत्कार सोहळा आयोजित केला होता. या सत्कार सोहळ्याला दौंडचे माजी नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया, सत्यशोधक बहुजन आघाडीचे कार्याध्यक्ष निलेश वाघमारे, माजी नगरसेवक शहनवाज पठाण, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत थोरात, रुपेश बंड, अज्जूभाई सय्यद, पांडुरंग गडेकर, जयदीप बगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. सागर भोसले हा स्वतः हातगाड्यावर खाद्यपदार्थ विकणारा एक छोटासा व्यावसायिक आहे. परंतु आपणही या समाजाचे काही देणे लागतो या भावनेने तो स्वतःच्या व्यवसायातून मिळणाऱ्या छोट्याशा पैशातून गरजूंच्या रोजच्या जेवणाची सोय करतो. सागरच्या सत्कार सोहळ्याला उपस्थित असणारे प्रेमसुख कटारिया, निलेश वाघमारे यांनी त्याच्या उपक्रमाची स्तुती करताना स्वतःची जेमतेम आर्थिक परिस्थिती असणारा व आपल्या पोटाची खळगी भरताना गरजूंच्या पोटाची खळगी भरावी म्हणून रोज अन्नदान करणारा सागर भोसले असल्याचे सांगितले. त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिले पाहिजे. मोठ्या पैसेवाल्यांना जे सुचले नाही ते काम सागर करतो आहे म्हणून त्याचे कौतुक करावे तितके थोडे आहे. त्याच्या या उपक्रमाला आमचे कायम पाठबळ राहणार आहे, असे मान्यवरांनी यावेळी सांगितले.
व्यक्तिमत्व काही विचार मनाशी घेत आहे आणि त्या विचारांना बरोबर ठेवून या ठिकाणी जवळपास महिनाभर रोजचं अन्नदान शंभर लोकांच्या निदान शंभर लोकांच्या पुरतं या ठिकाणी तो देत आला आहे. भुकेलेला अन्नदान होणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे.
या उपक्रमाबाबत सागर भोसले म्हणतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन मी हा उपक्रम सुरू केला आहे. गरजूंच्या पोटाला अन्न मिळावे म्हणून मोठी मेहनत करावी लागते याची जाणीव मला आहे. त्यामुळे आपल्यासह आपल्या भुकेल्या भावंडांच्या पोटाची खळगी भरली पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून मी हा रोजच्या अन्नदानाचा उपक्रम राबवित आहे. सागर भोसले याच्या कार्याची दखल घेत नितीन तुपसौंदर्य, किरण खडके, मोहसिन शेख, अर्जुन काळे, पप्पू आरके या मित्रांनी सागरच्या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. प्रतिनिधी अख्तर काजी, दौंड.